हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपण ग्रे divorceवर बोलूया. आता gray divorce म्हणजे काय, कुठल्या कारणामुळे होतो तो, हे सगळे बाबत आपण डिटेलमध्ये आज बोलूया. आता घटस्फोट घेणे हे कोणासाठी आनंदाचे नाही. ज्या प्रेमाच्या भरोशावर लग्नबंधनात प्रवेश केलेला असतो त्या नात्याला संपताना अनुभवणे दुःख वेदना देणारेच असते. त्यासाठी संसारात काही तडजोडी, काही बदलही करून पाहिलेले जातात. परंतु जेव्हा आता यापुढे एकमेकांबरोबर आपल्याला राहणे अशक्य आहे याची ठसठशीत जाणीव होते, तेव्हा मात्र वयाच्या कोणत्याही टप्प्यावर त्या बंधनातून बाहेर पडणे दोघांचाच नाही तर सर्व कुटुंबियांचाही भल्याचे ठरते. अशा वयात पन्नाशी नंतर किंवा लग्नाचे पंधरा वीस वर्षानंतर घेतलेले divorce, घटस्फोट ह्याला gray divorce म्हणतात. त्यामुळे हल्ली gray divorceचं प्रमाण पण थोडंफार वाढायला लागलेलं आहे. फॉर एक्झाम्पल, आमिर खान, अरबाज खान, कमल हसन, त्याचे आधी बघितलं ते बिल गेट्स, अशी कितीतरी उदाहरणं आपण बघू शकतो. म्हणजे लग्नाला पंचवीस तीस वर्ष झाल्यावर सुद्धा हे लोक वेगळे होतात. आता हे का असं होते? एवढी वर्ष का गेली? एवढा काळ ते का घालवला ते? नो डाऊट आपण बघतो लग्नानंतर लगेच वर्ष दोन वर्षात झाला की आपल्याला कळते हो त्यांचं समज एकमेकांना होत नाही, ते मॅनेज करू शकत नाही, ॲडजस्ट करू शकत नाही.
पण हे बरीच वर्ष घालवतात आणि नंतर वेगळे होतात. ह्याला काही कारणं आहेत. इन the beginning मला वाटते एक प्रकारची घुसमट होत चाललेली असावी आणि आज न उद्या हे सगळं व्यवस्थित होईल हा विचार दोघांच्याही मनात असावा आणि त्यामुळे ते एकमेकांना थोडंफार वेळ द्यायला बघतात. पण नंतर असा दिवस येतो, किती दिवस झाले तरी हे काही बदल होत नाही आणि नंतर ते स्वतः कुडत राहायचे ऐवजी वेगळं राहणं पसंत करत असावे. आणि सामाजिकरित्या सुद्धा लग्न हे आपल्याला माहीत आहे वैयक्तिक असते, पण तितके तर एक सामाजिक बंधन पण आहे. त्यामुळे जोडीदाराचे मतभेदाची जाणीव असून देखील समाज काय म्हणेल, लोक काय म्हणतील ह्या विचारांना किंवा आई वडील काय म्हणतील, मुले काय म्हणतील या भावनेपोटी पती पत्नी विभक्त व्हायचा निर्णय घ्यायला जरा पुढे मागे बघतात आणि अशी थोडी वर्ष जातात आणि नंतर त्यांना जाणवते, हो नाही, शक्य नाहीये, म्हणून बहुतेक हा gray divorce होत असावे. त्याच्यानंतर येते कौटुंबिक जबाबदारी. लग्न झालं म्हणजे आपल्याला काही सांसारिक जबाबदाऱ्या पेलाव्या लागतात. मुलांचे संगोपन करणं असेल, आपल्या आई वडिलांचे, सासू सासऱ्यांचे सर्वतोपरी काळजी घेणे, अशा खूप महत्त्वाच्या जबाबदाऱ्या आपण वैवाहिक आयुष्यात आल्यावर दोघेही पूर्ण करत असतात. या जबाबदाऱ्यांच्या कसोटीत पूर्ण उतरायला बहुतेक त्रास होत असेल कोणालाही, किंवा दुर्लक्ष होत जाईल.
किंवा जबाबदाऱ्यांचे ओझे इतके त्यांना जास्त होईल की आपल्याला जोडीदाराबरोबरचे मतभेद बाजूला पडतात. आणि आर्थिक स्थिरता हे एक खूप इम्पॉर्टंट कारण आहे. कित्येक वेळेला आपल्याकडे काय असते, एस्पेशली स्त्रिया त्या पैसेसाठी नवरेवर अवलंबून राहतात. आपण विभक्त झालं की कसं राहायचं, आपण आपलं कुटुंब कसं बघायचं, ह्या भावनेतून त्या एस्पेशली स्त्रिया सगळं ज्या जे काही मतभेद असले तरी ते सगळे सोसत एकत्र राहत जातात. ह्याचे नंतर झाला हे गो divorce घेणं एवढं सोपं आहे का? ती प्रक्रिया एवढी सोपी आहे का? नाही आहे, ती तेवढी सोपी नाही आहे, ती क्लिष्ट आहे, अवघड आहे, चॅलेंजिंग आहे. ॲटलिस्ट आपल्या देशात तरी कायदेशीररित्या घटस्फोट घेणे वाटते तितकं सहज, सोपं, सरळ नाही. भावनिक, मानसिक, सामाजिक, आर्थिक आव्हानांना तर सामोरे जावेच लागते. परत जेव्हा हे कोर्ट कचेरी कायदेशीर बाबतीत आपण पडतो तेव्हा तर दीर्घ काळापर्यंत चालत राहते. त्यावेळी बरेच जण विभक्त होण्याच्या विचारापासून माघार घेतात. आणि कित्येक वेळेला स्वतःचे क्षमतांबद्दल पण आपल्याला साशंकता असते. ओके, मी एकटी राहीन किंवा मी एकटा राहीन, मी सगळा बघीन, हे धाडस नसते. ह्याच्यामुळे सुद्धा लोक जरासं मागे राहतात आणि असं लांबत जाते. मग इन ड्यू कोर्स त्यांना जेव्हा पटतच नाही, शक्यच नाही राहणं, म्हणून ह्याच्यामुळे पण हे लांबत राहते.
आणि इन the beginning बरेच लोकांना काय वाटते, त्यांना वाटते ओके, माझा पार्टनर कसा असला तरी मी त्याला बदलू शकते. कित्येक स्त्रियांना मी हे बोलताना ऐकलेलं आहे, असू देत, हळूहळू मी बदलीन त्याला, असं त्यांना वाटत असते. पण किती काळ गेला तरी एकमेकांना बदल करणं सोपं नाही. त्यामुळे मग काय होते, त्यांना वेगळं व्हायला लागते. आणि नात्यांना गृहीत धरून सुद्धा चालत नाही. कित्येक वेळेला आपण गृहीत धरतो, दोघे जण एकमेकांबरोबर अनेक वर्षे एकत्र राहत असतात, साहजिकच दोघांनाही एकमेकांच्या वागण्या बोलण्याच्या पद्धतीची सवय होते. तसेच एखाद्या परिस्थितीत आपला जोडीदार कसा वागेल याचा अंदाज हळूहळू बांधता येऊ शकते. पण काय होते, कधी कधी हे अंदाज पण चुकतात. मग एखाद वेळेस कुठे मनाला खूप खटकलं की मग ते विचार करतात, नको, आता आपल्याला एकत्र राहणं शक्य नाही. बदललेला सामाजिक स्तर पण एक कारण आहे. वयानुसार त्या जोडप्यांना किंवा त्यातला एकाचा सामाजिक स्तर बदलतो, सामाजिक प्रतिष्ठा वाढते. या बदललेल्या परिस्थितीमध्ये जोडीदारानेही स्वतःमध्ये बदल केले नाहीत तरीही जोडीदाराबद्दलची आपुलकी कमी होते. कित्येक वेळेला आपण बघितलेलं आहे, लग्नानंतर काही बायका शिकल्या, मग त्या उच्च पद पदावर गेल्या, अधिकारी बनून, नंतर काय होते, नंतर त्यांना नाही आपला नवरा अमुक अमुक आहे म्हणून त्यांना नकोसं वाटते, म्हणून परत ते दुरावेमुळे त्या divorce घेतात. अशी उदाहरणं आहेत, मी बघितलेलं उदाहरण आहे. ते माणसांना पुण्याला होता तो कंपनीत, बायको ग्रॅज्युएट झालेली होती, महत्त्वाकांक्षी होती. बायकोला I A एसचं क्लास लावला यू पी एस सी परीक्षेसाठी आणि सगळं सासू तर सगळं घरातलं करायची, ही अभ्यास करू देत म्हणून. तिनंही अगदी छानपैकी अभ्यास केला आणि ती I A S म्हणून निवड झाली. पण निवड झाल्यावर तिनं नवऱ्याला divorce दिला आणि ते वेगळे झाले. मी बघितलेलं उदाहरण आहे हे. आणि कित्येक वेळेला काही जोडपी नोकरीनिमित्त लांब लांब राहतात. तसं लांब लांब राहिला तरी त्यांचे दुरावा निर्माण होतो. मग म्हणतात आता कशासाठी हे बंधन पाहिजे, म्हणून वेगळे होतात. संसारिक जबाबदाऱ्यांची पूर्तता कोणी एक करत नसलं तरी ते वेगळं व्हायचं मार्ग निवडतात. त्याच्याशिवाय आवडी निवडी वेगळ्या असल्या की थोडे काळ ॲडजस्ट करून बघतात, नंतर त्यांना वाटते नाही बाबा हे शक्य नाही असं म्हणतात आणि divorce घेतात. असं हे सगळ्या कारणामुळे divorce जरा काळ लांबतो. लग्नाला तोपर्यंत पंधरा सोळा वर्ष होऊन जातात आणि दोघांनाही वाटते आपण एकत्र राहणं शक्य नाही असं ठरल्यावर ते divorce घेतात. त्यामुळे हे gray divorce होतात आणि लग्नानंतर पंधरा वीस वर्षांना सुद्धा लोक divorce घेतात. नो डाऊट आता सध्या तरी तर प्रमाण कमी आहे, पण त्याचं प्रमाण पण थोडंफार वाढत जाताना दिसते आपल्याला. हे आहे gray divorce. अच्छा, have a good day.